मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो आहे ऊसातील आंतरपीक एक एक सरी घेतलेली आहे काकडी. तर तुम्हाला काकडी दाखवतो. हे बघा, ऊस पण तसा छान दिसतोय. आणि हे बघा, हे बघा इथे काकडी दिसते. हे बघा, हे बघा काकडी, हे बघा इथे पण आहे. हे आपल्याला दोन काकडी सापडल्या आणि एक काकडी चुकलेली आहे. तर तिचं बियाण्यासाठी वापर होईल. तर ती केवढं मोठी झालेलं आहे बघा. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, इथं काकडी आहे, ची लाईन दिसते. एकच काकडी आहे, काकडीची लाईन आहे बांधाकडेला असल्यामुळे. हे बघा इथे छोटीशी काकडी पण सापडलेली आहे आपल्याला. आता इथल्यापेक्षा बघा इथं थोडी मोठी आहे आणि कवळी पण आहे. तर ती आपण एकदा तोडून घेऊ. छान आहे तो. आणि आपल्याला एक बियाण्यासाठी काकडी सापडलेली आहे. तर ती केवढी मोठी आहे बघा. हे बघा, आणि तसा ऊस पण छान आहे. अशी थोडीफार आंतरपीक करायला काहीच हरकत नाही असं मला तर वाटतंय.